नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी राठी. आपण राज्यशास्त्राच्या मूलभूत तत्वांचा विचार करत होतो. या मूलभूत तत्वांचा विचार करत असताना मागच्या तीन भागामध्ये आपण राज्यशास्त्राच्या मूलभूत तत्वांमध्ये राज्यशास्त्राच्या ज्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत, ज्या पारंपरिक स्वरूपाच्या राज्यशास्त्रात करण्यात आल्या आणि आधुनिक राज्यशास्त्राने ज्या पद्धतीने व्याख्या केल्या, या दोन्ही व्याख्यांचा विचार केला आणि त्या व्याख्यांच्या आधारे राज्यशास्त्र कशाला म्हणायचं याचा अर्थ जाणून घेतलेला आहे आणि त्या अर्थानंतर आपण त्याचं स्वरूप कसं आहे, कारण राज्यशास्त्राच्या अर्थावरून राज्यशास्त्राच्या स्वरूपाचा आपण विचार केला आणि या स्वरूपाचा विचार करत असताना आपण बघितलं की त्यामध्ये तीन टप्प्यांमध्ये आपण त्याचा विचार केला. एक पारंपरिक राज्यशास्त्राचा जो अभ्यास आहे त्या दृष्टिकोनातनं त्याचं स्वरूप कसं होतं, मधला जो संक्रमण काळ आहे, कारण आधुनिक राज्यशास्त्राची सुरुवात 1950ला झालेली आहे आणि 1950ला झालेल्या सुरुवातीनंतर मधला 1850 ते 1950 हा जो मधला एक टप्पा आहे हा संक्रमण काळाचा आहे, दोघांना जोडणार आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातनं या संक्रमण काळामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा विचार झालेला आहे त्याचाही आपण विचार केला आणि यावरून पारंपरिक आहे, संक्रमण काळ आहे किंवा आधुनिक काळामध्ये राज्यशास्त्राच्या स्वरूपामध्ये कसा बदल होत गेला, त्याचं स्वरूप कसं बदलत गेलं याचा विचार केला. पण मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये राज्यशास्त्राच्या स्वरूपाप्रमाणेच आपण त्याची व्याप्ती बघणार आहोत, कारण आपण स्वरूप बघितल्यानंतर आपल्या सहज मनात प्रश्न निर्माण होतो की याचा स्कोप किती आहे, याच्यामध्ये कोणकोणत्या बाबींचा अभ्यास होतो आणि म्हणून राज्यशास्त्राच्या अभ्यास विषय म्हटले की राज्यशास्त्राची व्याप्ती आली. मग ह्या व्याप्तीमध्ये आपण पाहतो की राज्यशास्त्राच्या व्याख्या आणि स्वरूप याच्या अनुषंगाने आपण ही व्याप्ती आज निश्चित करणार आहोत. मित्रांनो, आपल्या मनात सहज प्रश्न निर्माण झाला असेल की राज्यशास्त्राची व्याप्ती आपण कशाला म्हणणार. अगदी व्याप्ती याचा अर्थ राज्यशास्त्रामध्ये कोणकोणत्या विषयांचा अभ्यास होतो ना त्याला आपण व्याप्ती म्हणायचं. हा अगदी साधा आणि सरळ अर्थ आहे. म्हणून व्याप्तीमध्ये अभ्यास विषय हे लक्षात घ्यायचे. आता राज्यशास्त्राच्या व्याख्या आपण बघितल्या, त्याचं स्वरूप आपण अभ्यासलं आणि त्या बाबतीत आपण बघितलं की राजकीय विचारवंतांमध्ये एकमत आहे का? एकमत अजिबात नसल्याचं आपल्याला जाणवतं आणि जिथे एकमत नाही तिथे आपल्याला माहिती आहे की राज्यशास्त्राच्या व्याप्तीच्या स्वरूप संदर्भात सुद्धा व्यक्तींच्या मनामध्ये वेगवेगळे विचार आहेत. मग विविध घटकांचा पडणारा प्रभाव, मानवाच्या वर्तणुकीचा पडणारा प्रभाव, या सगळ्या बाबींचा विचार अलीकडे काय केलं जात आहे, राज्यशास्त्रामध्ये अभ्यासलं जात आहे. 1948 मध्ये सप्टेंबर महिना आहे आणि या सप्टेंबर महिन्याच्या 1948 मध्ये युनेस्को हाऊसला एक सभा राज्यशास्त्रज्ञांची झाली होती आणि या राज्यशास्त्रज्ञांच्या सभेमध्ये असा विषय झाला की आपण राज्यशास्त्राच्या व्याप्तीच्या संदर्भात विचार करणं गरजेचं आहे.
कारण पूर्वी असलेलं राज्यशास्त्राचं स्वरूप आता बदललेलं राज्यशास्त्राचं स्वरूप या दृष्टिकोनातून त्याच्या व्याप्तीचा विचार जर केला तर त्यामध्ये कोणकोणत्या अभ्यास विषयांचा समावेश होतो याचाही विचार त्या ठिकाणी केला गेला. आणि मग त्या अनुषंगाने या कॉन्फरन्समध्ये राज्यशास्त्राची जी व्याप्ती आहे ना, त्या व्याप्तीमध्ये ज्या ज्या बाबींचा समावेश केला त्याचा विचार आपण प्राधान्याने करूया. इथे आपण पाहतो की पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये पूर्वी आपण पाहतो की राजकीय सिद्धांत आहे किंवा राजकीय तत्वज्ञान आहे याचा अभ्यास केला जात होता. म्हणून प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत राजकीय विचारवंतांनी सिद्धांताचा किंवा तत्वज्ञानाचा विचार केला. मग त्यामध्ये प्लेटोचा न्यायविषयक सिद्धांत असेल, अरिस्टॉटलचे गुलामगिरी संबंधी विचार असतील, हॉब्स, लॉक आणि रुसो यांचा सामाजिक कराराचा सिद्धांत आहे किंवा मार्क्सने मांडलेला साम्यवाद असेल, अशा वेगवेगळ्या विचारांचा जर आपण बघितला तर राजकीय सिद्धांत आणि राजकीय तत्वज्ञान जे आहे ना, त्या तत्वज्ञानाचा अभ्यास कुठे केला जातो? राज्यशास्त्रामध्ये. म्हणून एवढं जरी लक्षात नाही ठेवलं तर आपण पूर्वीपासून राज्यशास्त्र या विषयामध्ये ज्या ज्या बाबींचा अभ्यास करणार आहोत किंवा केलेला आहे त्या सगळ्यांचा समावेश राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये. म्हणून आपण राजकीय सिद्धांत म्हणजे मूलभूत तत्वे जी बघतोय ना, ते या मूलभूत तत्व म्हणजे सिद्धांताचा अभ्यास राज्यशास्त्रात केला जातो, म्हणून त्या व्याप्तीमध्ये त्याचा समावेश आहे. तत्वज्ञानाचाही अभ्यास राज्यशास्त्रामध्ये आहे. एवढंच नाही तर वेगवेगळ्या राजकीय संस्था, मग त्यामध्ये आपण पाहतो राज्यघटना असेल, शासन पद्धती आहे, मग ती शासन पद्धती लोकशाही स्वरूपाची आहे, हुकुमशाही आहे, राजेशाही आहे किंवा अन्य कोणत्या प्रकारची आहे. मग लोकशाही असेल तर प्रत्यक्ष की अप्रत्यक्ष आहे, मग अप्रत्यक्ष लोकशाही असेल तर त्यात संसदीय आहे की अध्यक्ष आहे, अशा पद्धतीने वेगवेगळ्या राजकीय संस्थांचा, मग तिथलं कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल, न्यायमंडळ असेल, राजकीय पक्ष असतील, दबाव गट असतील, अशा वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास आपण पाहतो की राज्यशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये राजकीय संस्थांचा अभ्यास हा सुद्धा समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण पाहतो की ज्या देशामध्ये लोकशाही आहे त्या लोकशाहीचा प्राण किंवा आत्मा म्हणजे येस निवडणुका आहेत. आणि मग निवडणुका म्हटल्या की त्या ठिकाणी आपण पाहतो की लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या राजकीय पक्षामार्फत लढवल्या जातात. म्हणून राजकीय पक्ष, मग त्या पक्ष पद्धती कशा स्वरूपाच्या आहे, जसं आपल्या भारतामध्ये बहुपक्ष पद्धती आहे, काही देशामध्ये एक पक्ष पद्धतीला प्राधान्य आहे, काही ठिकाणी द्विपक्ष पद्धती आहे. म्हणून राजकीय पक्ष आणि त्या पक्षाचं असलेलं महत्व, त्याची वैशिष्ट्ये, त्यांचं कार्य, त्यांची राजकारणातली भूमिका, या सगळ्या बाबींचा अभ्यास आपण राज्यशास्त्रात करतो. एवढंच नाही तर काही लोकांना सत्ता नको असते, कारण राजकीय पक्षांचा मुख्य हेतू काय आहे? सत्ता प्राप्त करणं. परंतु काही व्यक्ती किंवा काही गटांचा हेतू काय? आम्हाला सत्ता नको, पण या सत्तेने आमच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायला पाहिजे, असे हितसंबंधी गट किंवा दबाव गट असलेले आपण पाहतो. मग या दबाव गटांचा किंवा हितसंबंधी गटांचा प्रभाव राजकारणावर पडतो, निर्णय प्रक्रियेवर पडतो, नेतृत्वावर पडतो आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांना निर्णय घेण्यासाठी प्रभावित करण्यासाठी ते प्रयत्न करतात. मग आपल्या संबंधित व्यक्ती निवडून याव्यात इथपासनं त्यांचा प्रयत्न आहे आणि धोरण ठरवण्यापर्यंत त्यांच्या प्रक्रियेवर त्यांचा असलेला प्रभाव, या सगळ्या जर बाबी विचारात घेतल्या तर मित्रांनो, इथे आपल्या लक्षात येतं की राजकीय पक्ष आणि दबाव गट यांचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून दबाव गट कोणकोणते आहेत, कशा स्वरूपाचे आहेत, त्यांचा राजकीय म्हणजे राजकारणावर कशा प्रकारचा प्रभाव आहे, या सगळ्या बाबींचा विषय आपण राज्यशास्त्रात अभ्यासला किंवा अभ्यासणार आहोत. मग त्यामध्ये NGOs असतील आणि GOs असतील, म्हणजे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असतील किंवा गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन म्हणजे शासकीय किंवा निमशासकीय किंवा अशासकीय संस्था असतील, यांचा प्रभाव सुद्धा कशा पद्धतीने पडतो याचा अभ्यास आपण राज्यशास्त्रात करतो. म्हणून राजकीय पक्ष आणि दबाव गटांचा अभ्यास सुद्धा या राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये येतो असा निर्णय झालेला आहे. यानंतर आंतरराष्ट्रीय संबंध आहे, कारण आज आपण बघतो की पूर्वी राज्यशास्त्रामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाचा फारसा विषय नव्हता, पण जेव्हापासनं दळणवळणाच्या साधनात वाढ झाली किंवा इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झाली आणि क्रांतीचे परिणाम दळणवळणाच्या साधनात वाढ झालेली आहे आणि अलीकडे तर दळणवळणाची साधनं एवढी म्हणजे फास्ट आहे, टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे की आज कोणतंही राष्ट्र स्वयंपूर्ण आहे का? त्यांना दुसऱ्या राष्ट्रावर अवलंबून राहावं लागतंय ना. मग त्या दृष्टिकोनातनं जर विचार केला तर मित्रांनो, कोणतंही राष्ट्र स्वतंत्र आणि स्वयंपूर्ण नाही, त्यांना एकमेकांच्या मदतीची गरज आहे, यातनं एकमेकांचे संबंध हे विकसित होत आहेत. म्हणून शेजारच्या राष्ट्राशी आपले असलेले संबंध किंवा त्यांच्याशी असलेले आपले व्यवहार, मग त्यांच्याशी चालणारा व्यापार असेल किंवा इतर ज्या काही तडजोडी असतील किंवा त्यांच्याशी केलेले तह आणि करारे, या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये येणाऱ्या सगळ्या बाबींचा अभ्यास आपण कुठे करतोय? राज्यशास्त्रामध्ये. म्हणून राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये आंतरराष्ट्रीय संबंध हा सुद्धा विषय समाविष्ट झालेला आहे. आणि आंतरराष्ट्रीय संबंधाचा विचार करत असताना त्यांची नीती धोरणं असतील, त्यांची आंतरराष्ट्रीय धोरणं आहे, यांचा एकमेकांशी घनिष्ठ संबंध असतो. आणि आजच्या या जागतिकीकरणाच्या युगाचा जर विचार केला तर मित्रांनो, जगाच्या कानाकोपऱ्यात घडणाऱ्या घटनेचा सुद्धा प्रत्येक देशावर प्रभाव पडतो ना. मग जर पडत असेल तर त्याचाही अभ्यास राज्यशास्त्रात झाला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातनं युनेस्कोच्या कॉन्फरन्समध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाला राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये घेण्याच्या संदर्भात निर्णय झाले. आपण पाहतो की शासन आणि नागरिक समाज जो आहे ना, यांच्याही संबंधांचा अभ्यास हा राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये येतो. कारण जिथे लोकशाही आहे तर सरकार कोणासाठी असेल? जनतेच्या हितासाठी. किंवा कोणतीही शासन प्रणाली असो, तिथे नागरिक आणि शासन यांचा संबंध असतोच. नागरिक असतील तर शासन आहे, शासन आहे म्हणून नागरिकांचं सुरक्षितता किंवा शांतता आणि सुव्यवस्था आहे किंवा मनुष्याला श्रेष्ठ जीवनाची प्राप्ती करून देण्याचा प्रयत्न राज्याकडून केला जातो. आता या दोघांचा घनिष्ठ संबंध, पण लोकशाहीमध्ये जर विचार केला तर मित्रांनो, शासन आणि नागरिक समाज यांचा जर विचार केला तर नागरिक समाजाच्या विकासासाठी शासनाने आपले कार्य खूप विस्तृत आणि व्यापक करायचे का?
अजिबात नाही. त्याच्यामध्ये काही मर्यादा असल्या पाहिजे जेणेकरून व्यक्तीचं स्वातंत्र्य सुरक्षित राहू शकेल. जितकं राज्याचं वर्चस्व जास्त तितकं नागरिकांचं स्वातंत्र्य हे कमी होणार. आणि म्हणून नागरी विकासासाठी किंवा लोकांच्या विकासासाठी नागरिकांना आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करता यावा या दृष्टिकोनातून राज्याने कमीत कमी हस्तक्षेप करावा असा विचार लोकशाहीमध्ये. पण याच्या उलट जर विचार केला तर हुकुमशाही शासन पद्धतीमध्ये आपण पाहतो की नागरिकांच्या अधिकारावर सुद्धा त्या ठिकाणी अतिक्रमण म्हणा किंवा गदा आणण्याचा प्रयत्न हुकुमशहाकडनं केला जातो. म्हणून शासन आणि नागरी समाज यांच्यातील जे संबंध आहेत त्या संबंधाचा विचार या ठिकाणी राज्यशास्त्रात केला जातो. मग नागरिक म्हटल्यानंतर तिथे दबाव गट असतील किंवा राजकीय पक्ष असतील, या सगळ्यांमध्ये नागरिकांचा समावेश. मग आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण पक्षामार्फत किंवा दबाव गटामार्फत शासनावर दबाव आणणार आहे. जर अनेक व्यक्ती एकत्र आल्या आणि शासनाला विरोध करत असेल तर ते शासन स्थिर राहू शकेल का? त्या शासन पुन्हा निवडून येईलच अशी त्यांना शाश्वती राहील का? आणि म्हणून या दृष्टिकोनात आपण बघतो की एखादा निर्णय शासनाने घेतला आणि जास्तीत जास्त लोकांच्या त्याविरुद्ध ऋण प्रतिक्रिया आल्या आहे ना, ऋण प्रत्यादानाचा विचार आपण केलेला होता. म्हणून ऋण प्रत्यादान म्हणजेच आपल्या विरोधी विचारसरणी जर आली तर मित्रांनो राजकारणी लोकांना किंवा शासनाला त्या ठिकाणी धोरण बदलावं लागतं, कारण सत्ता स्थिर ठेवायची, पुन्हा निवडून यायचं असेल तर शासन आणि जनता यांच्यामध्ये दोघांचे जे संबंध आहेत त्याचा विचार राज्यशास्त्रात केला जातो. कारण सत्ता मिळवायची असेल तर लोकांची मतं आपल्याला घेणं गरजेचं आहे, लोकमत अनुकूल असणं हा भाग फार महत्वाचा आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण पाहतो की शासन आणि नागरिक समाज जो आहे ना, सिव्हिल सोसायटी यांच्यातील संबंधाचा अभ्यास सुद्धा राज्यशास्त्रात केला जातो. आधुनिक काळामध्ये आपण बघितलं की राज्यशास्त्राच्या संदर्भात ज्या व्याख्या झाल्या त्यामध्ये राज्यशास्त्र कशाला म्हटलंय? सत्तेचं शास्त्र. म्हणजे राज्यशास्त्र म्हणजे सत्तेचा अभ्यास करणारं शास्त्र, म्हणजे खुर्चीभोवती चालणारं शासन आहे. मग ही सत्ता एन केन प्रकारे मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून मग ती सत्ता असेल, जेव्हा सत्ता मिळाली की त्या व्यक्तीला अधिकार मिळतात, म्हणजे ती अधिसत्ता असते. मित्रांनो, मी जर एखादं काम करायला घेतलं तर मला लोक सपोर्ट करतील याची गॅरंटी नाही, पण माझ्याकडे सत्ता आली तर लोक निश्चितच माझ्या शब्दाला मान देतील. म्हणजे ते अधिकार मला प्राप्त झाले की आपोआप त्या अधिकारानुसार मी जर एखादा निर्णय घेतला तर तो निर्णय सगळ्यांना पाळावा लागतो. म्हणून ती अधिसत्ता असेल, अधिमान्यता आहे, राजकीय कृती आहे किंवा राजकीय प्रक्रिया आहे. या सगळ्या घटनांचा जो संबंध आहे ना तो राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये. म्हणून सत्ता, अधिसत्ता, अधिकार, प्रभाव, अधिमान्यता या ज्या संकल्पना आहेत या संकल्पनांचा अभ्यास आपण कुठे करतोय? राज्यशास्त्रामध्ये. आणि म्हणून राज्यशास्त्रामध्ये या सगळ्यांची व्याप्ती असलेली आपल्याला पाहायला मिळते. मग राज्यशास्त्रातील मूल्य असतील, आदर्श आहे, नैतिक तत्व आहे, तत्वज्ञान आहे, हे पारंपरिक राज्यशास्त्राचे जे गुणधर्म आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती आहे की राज्यशास्त्रामध्ये आपण अभ्यास करतो. अलीकडच्या काळात राजकीय संस्था आहे, त्यांची रचनात्मक कार्य करण्याची पद्धत आहे आणि एवढंच नाही तर त्यांचा कार्यवादी दृष्टिकोन आहे, या सगळ्यांचा अभ्यास सुद्धा राजकारणामध्ये केला जातो.
पण मित्रांनो, कोणतंही काम केलं तर ते फक्त त्या घटकापुरतंच मर्यादित ठेवून चालेल का? मग राज्यशास्त्रातली कृती असेल, त्या राजकीय संस्था असतील आणि त्यांचं निरीक्षण किंवा विश्लेषण करण्याची जी पद्धती आहे, या सगळ्या घटकांचा विचार आपण राज्यशास्त्रात करतोय. म्हणून राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये सत्ता, अधिसत्ता, अधिकार, अधिमान्यता, राजकीय कृती, राजकीय प्रक्रिया यांचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसतो. एवढंच नाही तर एखादं काम केल्यानंतर राजकीय संस्कृती आहे, कारण शासनाला कोणती कामं करत असताना रूढी परंपरा किंवा नियमांचा अवलंब करूनच काम करावं लागतं. म्हणून राजकीय संस्कृती असेल किंवा मग या संस्कृतीचा विचार करून जेव्हा एखादा विचार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे म्हणा किंवा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे किंवा शासनाकडून जनतेकडे संक्रमित होतो ना, त्या सामाजिकीकरणाच्या प्रक्रियेचाही विचार करावा लागतो. म्हणून राजकीय सामाजिकीकरण आहे, राजकीय सिद्धांत आहे, राजकीय संस्था आहे, या सगळ्या घटकांचा संबंध जर आपण विचारात घेतला तर मित्रांनो, मानवाच्या सामाजिक जीवनाशी या सगळ्या गोष्टी निगडीत आहेत. म्हणून राजकारण आणि समाजकारण हे एकत्र काम करताय. मानवाच्या वर्तणुकीचा राज्यसंस्थेवर प्रभाव पडतोय आणि त्याचप्रमाणे राजकीय संस्थेने घेतलेल्या निर्णयानुसार व्यक्तीच्या जीवनाला वळण लागतंय. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आता राज्यशास्त्रात केला जातोय. म्हणून राज्यशास्त्राची व्याप्ती ही व्यापक झालेली आहे की याच्यामध्ये राज्यशास्त्र हे एक प्रधान शास्त्र आहे, कारण समाजामध्ये वेगवेगळ्या संस्था निर्माण झालेल्या आहेत, वेगवेगळे शास्त्र आहेत, पण सगळ्यात मेन मास्टर सायन्स ज्याला म्हटलं अरिस्टॉटलने, म्हणून अरिस्टॉटलने राज्यशास्त्राला मास्टर सायन्स म्हटलंय. कारण राज्यशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय काय आहे? राज्य. मग राज्य म्हटलं की राज्य आणि शासन संस्थेने ठरवलेले किंवा निर्माण केलेले जे काही वातावरण असेल त्या व्यक्तीला आपले जीवन त्यानुसार जगावं लागतं. शासनाने निर्णय घेतले त्याचा प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर पडतो, त्याप्रमाणे व्यक्तीला निर्णय मानावे लागतील, कायद्यांचं पालन करावं लागेल. मग प्रत्येक व्यक्ती असेल, प्रत्येक संस्था असेल, प्रत्येक संघटना असेल, सर्वांवर कुणाचं नियंत्रण आहे? राज्याचं. म्हणून राज्याच्या नियंत्रणाखाली आपण जीवन जगत असतो. म्हणून राज्याने केलेल्या कायद्याच्या अंतर्गत प्रत्येकाने कायद्याचं राज्य असलं पाहिजे हे मान्य केलंय ना, कारण शांतता आणि सुव्यवस्थित जीवन जगायचं असेल तर कायद्याचं राज्य पाहिजे. आणि म्हणून प्रत्येकाला जीवन जगण्यासाठी मग कुणीही त्या ठिकाणी आपल्या अधिकारावर अतिक्रमण करू नये, आपल्याला मिळालेल्या मूलभूत अधिकारांना आपण सुरक्षितपणे त्याचा वापर करू शकू, या दृष्टिकोनातून आपण पाहतो की प्राचीन काळापासून, मग ग्रीक नगर राज्य असेल तेव्हापासून ते आजतागायत राज्य आहे, समाज आहे, व्यक्ती आहे, नैतिकता आहे, शासन आहे, राजकीय संस्था आहे, अशा वेगवेगळ्या बाबींचा अभ्यास कुठे केला जातोय? राज्यशास्त्रामध्ये. म्हणून राज्यशास्त्रामध्ये राज्य आणि त्याशी संबंधित जे घटक आहेत, मग आता राजकारणावर अर्थकारणाचा पडणारा प्रभाव असेल, मानसिकतेचा पडणारा प्रभाव असेल, सामाजिक घटनांचा पडणारा प्रभाव आहे, शैक्षणिक वातावरणाचा पडणारा प्रभाव, या सगळ्या बाबींचा साकल्याने विचार आपण पाहतो राज्यशास्त्रात केला जातो. म्हणून राज्यशास्त्र एक प्रधान शास्त्र आहे असं म्हटलं जातं. आणि अशा पद्धतीने या प्रधान शास्त्राचा अभ्यास या ठिकाणी राज्यशास्त्रात केला जातो. म्हणून राज्यशास्त्राची व्याप्ती ही व्यापक बनलेली.
आणि एवढंच नाही तर मित्रांनो, राज्याशी संबंधित ज्या मानवी कृती आहे ना, ह्युमन बिहेवियर, कारण आधुनिक शास्त्रामध्ये आपण पाहतो की आधुनिक राज्यशास्त्रज्ञांनी मानवी वर्तनाला जास्त प्राधान्य दिले. त्यांचं म्हणणं आहे की मनुष्याच्या वर्तनाचा कळत न कळत प्रभाव शासनाच्या धोरणावर पडतो. म्हणून या मानवी कृतीचा, मग मानव सुखी आहे का? जर सुखी असेल तर समाजामध्ये शांतता असेल, तो दुःखी असेल तर शासनाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या येणार किंवा विरोध, अस्थिरता निर्माण होऊ शकते. सुसंस्कृत जीवन मानवाला कसं प्राप्त होईल, जगामध्ये शांतता आणि सुव्यवस्था कशी निर्माण होईल, मनुष्याला श्रेष्ठ जीवनाची प्राप्त करून देण्यासाठी राज्य कशा पद्धतीने प्रयत्न करतो, या सगळ्या गोष्टींचा संबंध हा राज्यशास्त्राशी म्हणजे मानवाच्या कृतीशी आहे. म्हणून राज्य हे लोककल्याणकारी धोरणाचा स्वीकार करतोय, मानवी कृतीचा अभ्यास करतोय आणि त्या दृष्टीने मनुष्याला श्रेष्ठ जीवन कसं प्राप्त होईल, मनुष्याच्या सगळ्या गरजा कशा भागवता येईल, म्हणून लोकप्रशासनाच्या दृष्टिकोनात आपण पाहतो लोककल्याणकारी धोरणाचा स्वीकार केलाय. म्हणून आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतची संपूर्ण जबाबदारी कुणी स्वीकारली? शासनाने. म्हणून आज आपल्याकडे आपण पाहतो की पाण्याची व्यवस्था नसेल तर आपण कुणाला दोष देतो? येस, शासनाला दोष देतो. रस्ते खराब झाले, शासन जबाबदार. त्या ठिकाणी आपल्याकडे विजेची सोय नसेल आपल्या पथदी रस्त्यावरची, तर आपण कोणाला जबाबदार धरतो मित्रांनो? शासनाला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी देशामध्ये घडलेल्या घटनेचा संबंध कळत नकळत आपण राज्याशी लावतो. अशा प्रकारे मित्रांनो, युनेस्को कॉन्फरन्समध्ये राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये अशा अनेक बाबी ज्या आपण राज्यशास्त्रात अभ्यासणार ना, त्याचा या व्याप्तीमध्ये समावेश करण्यात आला. म्हणून राजकीय सिद्धांतांचा अभ्यास असेल, राजकीय संस्था असतील, राजकीय पक्ष किंवा दबाव गट आहे, आंतरराष्ट्रीय संबंध आहे, शासन आणि नागरिक समाज आहे किंवा सत्ता, अधिकार, अधिमान्यता, अधिसत्ता, प्रभाव या राजकीय प्रक्रिया यांचाही विचार आहे. राजकीय संस्कृती, राजकीय सामाजिकीकरण याचाही अभ्यास आपण राज्यशास्त्रात करतोय. एवढंच नाही तर राज्यशास्त्र एक मास्टर सायन्स आहे आणि या दृष्टिकोनातनं त्याचाही विचार आपण राज्य आणि राज्याशी संबंधित ज्या काही बाबी आहेत त्याचाही विचार राज्यशास्त्रात अभ्यासतो. एवढंच नाही तर मानवाच्या सर्व कृती आणि लोकप्रशासनाचा अभ्यास या सगळ्या दृष्टिकोनातून आपण राज्यशास्त्राचा अभ्यास करतोय. म्हणून राज्यशास्त्राची व्याप्ती ही अशी व्यापक झालेली. पूर्वी राज्यशास्त्र म्हणजे राजकीय घडामोडींचा अभ्यास करणारं शास्त्र होतं, म्हणून त्याचा स्कोप जो होता ना, त्याची व्याप्ती जी होती ना, ती मर्यादित होती. पण आज मात्र आपण पाहतो की राज्यशास्त्रामध्ये विविध बाबींचा अभ्यास केला जातो, विविध घटकांचा अभ्यास केला जातो. सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, राजकीय, शैक्षणिक, भौगोलिक या सगळ्या घटकांचा विचार केला जातो आणि त्यामुळे त्याची व्याप्ती ही विस्तृत आणि व्यापक झाली. केवळ वर्णन राहिलं नाही, विश्लेषण आलंय. त्यामुळे मागची काय कारणं आहेत ते शोधण्याचा प्रयत्न अलीकडच्या राज्यशास्त्रात केला जातो. आपण पाहतो की दिवसेंदिवस राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये वाढ होत गेली आहे. ते एक मास्टर सायन्स बनलेलं आहे आणि या दृष्टिकोनातून राज्यशास्त्राच्या व्याप्तीचा आपण विचार केला. निश्चितच राज्यशास्त्रामध्ये ज्या बाबींचा अभ्यास केला जातो ना, त्याचा सगळ्यांचा समावेश आपण व्याप्तीमध्ये केलेला आहे. अगदी साधा आणि सरळ सोपा.
म्हणून व्याप्ती म्हणजे अभ्यास विषय. Okay, thank you. निश्चित आपणास व्याप्ती समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. आपलं जेही म्हणणं असेल ना, कमेंट्स बॉक्सला टाका, जेणेकरून मला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देता येतील आणि पुढचा व्हिडिओ बनवताना मला निश्चितच मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Okay, thank you.